धरणगाव शहरात दर गुरुवारी तालुक्याचा बाजार भरत असतो. भाजीपालावाले, फळ विक्रेते तसेच किरकोळ विक्रेते रस्त्यावर छोटी मोठी दुकाने लावत असल्याने दर गुरुवारी बाजाराच्या दिवशी रहदारीस अडचण निर्माण होत असते. दरवेळीप्रमाणे आज देखील धरणगाव शहरात मुख्य रस्त्यावर किरकोळ विक्रेत्यांनी भर रस्त्यावर दुकाने थाटल्याने रहदारीस अडचण निर्माण झाल्याने ट्राफिक जाम झाल्याची समस्या निर्माण झाली आहे. यातच मुख्य रस्ता असल्याकारणाने रुग्ण नेऊन जाणाऱ्या रुग्णवाहिका यांना देखील अडचण निर्माण झाली आहे. तितक्यातच धरणगाव शहराचे पोलीस निरीक्षक उद्धव ढमाले हे त्यांच्या शासकीय वाहनाने येत त्यांनी त्यांचे सहकारी मिलिंद सोनार यांना घेऊन स्वतः रस्त्यावर उतरून वाहतूक नियंत्रणात आणली. तसेच अतिरिक्त कर्मचारी बोलावून वाहतुकीचा अडथळा दूर केला. ट्राफिक जाम झाल्याचे पाहत अखेर पोलीस निरीक्षक उद्धव ढमाले रस्त्यावर उतरल्याने त्यांच्या कार्याचे कौतुक नागरिकांनी व्यक्त केले. मात्र दर गुरुवारी बाजाराच्या दिवशी होत असलेल्या या समस्येवर कायमस्वरूपी तोडगा काढण्याची मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे.
सायरन वाजला रे. हो ना.
Loknayak news.